राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
रामेती ततलम नने.
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
ततलम.
जमलं पिल्लू, जमलं. आपल्याला कुठे जायचंय? आपल्या ग्रहावरती रिटर्न जायचंय. हा ग्रह काय चांगला नाहीये, ही आकाशगंगा खराब आहे, बरोबर की नाही? रोज सेम प्रॉब्लेम आहेत आपल्याला, त्यामुळे इथे कंटाळलोय आपण.
हम्म.
आपल्या ग्रहावर रिटर्न जाऊ आपण, चालेल? हा ग्रह एकदम खराब आहे, एकदम खराब. चालेल? किती वर्ष या ग्रहावर राहायचं? वाटलंच आपण एखादा नवीन ग्रह तयार करू किंवा एखादा आकाशगंगा तयार करू आपण, चालेल?
हम्म.
कुठे तयार करायचे आपण? तिकडे. चलो. माझी डोली चालली ग दूर देशी नव्या गावा, तिथे सोबतीला ये माझ्या स्वप्नांचा रावा.
गावा.
जमलं?